नमस्कार मंडळी, ओंकारेश्वर दर्शन झालं आणि पुढचा प्रवास निघालो आम्ही उज्जैनच्या दिशेने. हे बघा, रस्त्यात थांबवलं होतं जेवायला. एक हॉटेल आहे तिथे जेवायला थांबवलं. पाहू शकता, हे बघा, 30 जणांचा ग्रुप होता, 15-15 जण एका गाडीत होते. हा बघा, मस्त जेवणही खूप छान होतं. 2 भाज्या, रोटी आणि राईस, जिरा राईस वगैरे होता. जेवण पण खूप छान होतं तिथलं. ही भाची माझी आणि ह्या ताई एकट्याच आल्या होत्या पुण्यावरनं, त्या बाजूच्या आहेत त्या नाशिकवरनं आल्या होत्या. असं सुंदर असं जेवण झालं आणि निघालो उज्जैनच्या दिशेने. हे बघा, ह्या हॉटेलला जेवण झालं आमचं. छान होते गाडीमध्ये सगळेजण छान होते, अनोळखी होते पण खूप छान, म्हणजे वाटलंच नाही की आपण नवीन लोकांबरोबर चाललो आहे असा प्रवास झाला आमचा. आणि खूप छान होते, सगळेच छान होते गाडीतले, बसमधले. ह्या हॉटेलवरती इथे जेवायला थांबलेलो, तिथलं आहे शूटिंग. यांना फोटो काढायचे होते, ह्या फोटो काढत होत्या. आणि ह्या बघा, 2 गाड्या सोबतच उभ्या आहेत, त्या 2 गाड्या आहेत. टेस्टी हे हॉटेल होतं उज्जैनला जाताना रस्त्यात, त्यात जेवलो आम्ही आणि थोडं रिलॅक्स झाले जेवून सगळेजणं. मस्त जो तो फोटो वगैरे काढत होता, जो तो आपल्या आपल्या ग्रुपबरोबर गप्पा मारत होते आणि मी शूटिंग घेत होती. ह्या बघा, ह्या 2 गाड्या आहेत त्यांच्या, पाहू शकता. मी दोन्ही गाड्या दाखवते तुम्हाला. छान आहेत, सीट एकदम कम्फर्टेबल आहेत. हे बघा, दोन्ही गाड्यांचे नंबरही सेम आहेत त्यांच्या. हे बघा, सायबा टूर्स अँड ट्रॅव्हल्स. ह्या 2 गाड्या होत्या, गाड्यांचे नंबर सेम आहेत, V आणि काहीतरी Y काहीतरी आहे. छान असा प्रवास चालू होता आमचा मस्त उज्जैनच्या दिशेने आणि पुढे पोचू आता उज्जैनला. दाखवते मी तिथलाही आणि पुढचे पुढचे व्हिडिओ पाहायला विसरू नका मंडळी. आणि खरंच व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पहा, ही बस पूर्ण मी दाखवली तुम्हाला. 15 सीटर बस होती ही. लॉक होते कारण ड्रायव्हर बाहेर होते म्हणून. हे बघा, सीट एकदम कम्फर्टेबल होते, काही प्रॉब्लेम नव्हता, बसायला वगैरे व्यवस्थित होतं. छान असे प्रत्येकजण आपलं आपले मस्त आठवणी घेऊन चालले होते, फोटो घेत होते. ह्या बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.